हिंदवी परिवाराच्या वतीने तामिळनाडूमध्ये 10 ते 13 डिसेंबर या कालावधीत दक्षिण दिग्विजय मोहीम आयोजित करण्यात आली होती. सोलापूरसह राज्यभरातून 300 शिवप्रेमींनी या हिवाळी मोहिमेत उत्साहाने सहभाग नोंदवला. सर्व शिवप्रेमी 9 डिसेंबर रोजी वेल्लोर येथे पोहोचले. पहिल्या दिवशी 10 डिसेंबर रोजी साजिरा आणि वेल्लोर किल्ला भटकंती करण्यात आली. दुसऱ्या दिवशी 11 डिसेंबर रोजी गोजिरा किल्ल्यावर ट्रेकिंग करण्यात आले. सायंकाळी मुक्कामाच्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम झाले. यावेळी सर्व शिवप्रेमींनी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडविले. तिसऱ्या दिवशी 12 डिसेंबर रोजी जिंजी येथील राजगिरी आणि कृष्णगिरी किल्ल्यावर उत्साहात भटकंती झाली. जिंजीच्या पायथ्याला सह्याद्री भूषण पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी हिंदवी परिवाराचे संस्थापक डॉ शिवरत्न शेटे यांनी आपल्या व्याख्यानातून जिंजी तंजावर मोहिमेची इतिहास सांगितला. शेवटच्या दिवशी 13 डिसेंबर रोजी तंजावर येथील पॅलेस, सरस्वती महल, बृहदेश्वर मंदिर दर्शन करण्यात आले. मोहिमेदरम्यान राहण्याची आणि जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या मोहिमेत महिला आणि लहान मुलांनीही उत्साहाने सहभाग नोंदवला. हिंदवी परिवाराचे संस्थापक डॉ शिवरत्न शेटे यांच्या नेतृत्वाखाली कार्याध्यक्ष अमोल मोहिते, मोहीम सरनोबत डॉक्टर संभाजी भोसले, स्वरूप पाटील, महेश शिंदे, सोलापूर जिल्हाध्यक्ष अमृत काटकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी ही मोहीम यशस्वीपणे पार पाडली.
चालू. जय जाऊ. मी विजय पोखरकर, सोलापूर. हिंदवी परिवाराच्या माध्यमातून दक्षिण दिग्विजय मोहीम पार करण्यात आली. आमचं भाग्य लाभलं, या जन्मी आम्ही दक्षिण मोहीम साध्य केली. दक्षिण मोहीम ही फक्त आम्हाला पेपरवरती आणि लिखाणातच दिसायची की दक्षिण मोहीम म्हणजे काय, पण लिटरली मित्रांनो, दक्षिण मोहीम जर जाणून घ्यायची असेल तर एकदा वेल्लोरचा किल्ला, सोजिरा, गोजिरा, त्यांना तंजावरमधला आणि राजधानी जी जिंजीची आपली राजधानी आहे ते अवश्य करा, कारण का ह्यातनं जी स्फूर्तीस्थान आणि महाराजांनी जिंजी दक्षिण मोहीम का घेतली हा जर तुम्हाला जर उकलन करून घ्यायचं असेल तर का महाराजांचा राज्याभिषेक 1674 झाला. गंगाजलातले संपल्या कारणानं महाराजांना आणि राजा हे सिद्ध करण्यासाठी त्यांना मोहीम करावी लागली होती. ह्या मोहिमेत महाराजांनी खूप काही कमवलं, जो इतिहासात नोंद झाली. आज इथं कित्येक मराठी प्रांत इथं आणखीन पण शोधून येतात. तंजावरमध्ये तर खूप मोठं साम्राज्य अजून पण आहे. मित्रांनो, माझं एकच सांगणं आहे, दक्षिण मोहीम जसं आज आपण पन्हाळा, पावनखिंड, रायगड वगैरे सगळे करतो, पण जे साम्राज्य इकडं पण दक्षिणेत आहे त्या दक्षिणातकडे पण आपलं लक्ष राहू द्या, कारण का शिवाजी महाराज तिथं पण येऊन गेले, त्यांचे पदस्पर्श तिथं पण झालाय. त्या पदस्पर्शाला जसं आपण रायगडच्या पायरीला शिवतो तसं जिंजीच्या पायरीला पण ती मराठ्यांची तिसरी राजधानी म्हणून संबोधलं जातं. आपण दोन राजधान्या पाहिल्या, पण तिसरी राजधानी पण आपल्या या हयातीत आपल्याला पाहणं खूपच आवश्यक आहे.
नमस्कार, मी संताजी माने. मी माझा मुलगा आम्ही असं दोघंही या दक्षिण दिग्विजय मोहिमेवरती आलेलो आहोत. शेटे सरांच्या सोबत आल्यानंतर दिग्विजय करण्यासाठी शिवाजी महाराजांनी हाच प्रदेश का निवडला याचीही कारणं समजली. इथं आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोजिरा किल्ल्यावरती असणारं महाराजांचं एक शिल्प जे आजपर्यंत अश्वरूढ शिल्प कुठंच बघायला मिळालेलं नव्हतं, ते शिल्प इथं बघायला मिळालं. आणि विशेष बाब म्हणजे ती साताऱ्याचे अनिकेत वाघ यांनी त्याचा शोध घेतलेला आहे. ते शिल्प अप्रतिम असं आहे, कारण महाराजांची इतर बरीचशी शिल्प आहेत, पण घोड्यावरचं आणि अश्वरूढ असलेलं, हातामध्ये तलवार भाला असं असलेलं जे शिल्प आहे ते प्रथमच बघायला मिळालं. त्याच्यासोबत मराठ्यांची तिसरी राजधानी म्हणजे आपण जसं साताऱ्याला जातो, जसं रायगडावरती जातो, तशीच ही तिसरी राजधानी आहे. आणि थोडीशी दुर्लक्षित महाराष्ट्राकडून मराठ्यांकडून झालेली जरी असली तरी ही तिसरी राजधानी आहे. आणि या राजधानीनं मराठ्यांचं छत्रपतींना वेळोवेळी संरक्षण दिलेलं आहे. त्यामुळं ही राजधानी बघणं आणि इथं आपले पाय लावणं हे प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाचं एक लक्ष असावं असं माझं मत आहे.
मी देवीदास धामणे दक्षिण दिग्विजय मोहिमेबद्दल ऐकून होतो गेले 1.5 ते 2 वर्षापासून. उत्सुकता भरपूर होती, ती आज पूर्ण झाली. आम्ही 2 दिवसात जिंजी पाहिला, साजिरा गोजिरा पाहिला आणि आज तंजावर शहरातील म्युझियम वगैरे पाहून आज मोहिमेची सांगता झालेली आहे. सर्व खूप खुश आहेत मेंबर्स वगैरे, आनंद आला. व्यवस्था चोख होती एकदम, म्हणजे कुठलंही काहीही अडचण झाली नाही आणि एकदम व्यवस्थित झाली ट्रिप.
हिंदवी परिवार हा मी ऐकून होतो. ह्या वर्षी विजय पोखरकरांनी मला सांगितले हे मोहीम जाणार आहे म्हणून. इथं आल्यावर शिवाजी महाराजांनी जे जे काय इथं बघितलं अप्रतिम आहे. महाराष्ट्राहून तमिळनाडूला येऊन इथं एवढं सगळं काय केलेलं आहे हे येऊन समक्ष बघितल्याशिवाय तुम्हाला काय कळणार नाही. शिवभक्ताला एकच विनंती आहे, शिवाजी महाराज जे होते हे त्यांचे जे विचार जे आहेत हे अस्मरणीय आहेत. इथं आल्यावर मला काय मिळालं, इथं आम्ही 275 लोक होते, एकालाही व्यसन नाहीये. हे बघून मला मन एवढं मन तृप्त झालं. हे मी तुम्हाला एवढं एकच सांगू शकतो, हिंदी परिवारला तुम्ही जॉईन व्हा, एकदा अनुभव घ्या, अनुभव घेतल्यावर मग तुम्ही सांगा बाबा शिवाजी महाराज कसे होते म्हणून.
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. माझं नाव श्रद्धा ऋषिकेश सोनार आणि मी ठाणे मुंबई इथून आलेली आहे. 4 दिवसाचा अनुभव खूप सुंदर होता. हिवाळी ही आमची पहिलीच मोहीम, पण पहिल्या मोहिमेचा आनंद खूप छान भेटला आम्हाला. ज्या गोष्टी पाहायच्या होत्या, जे मनात ठेवून आलो होतो ते सगळं काही पाहायला भेटलं. सगळं सोय वगैरे सगळी व्यवस्थित, ते काही असं मॅनेजमेंटला त्या बाबतीत सगळ्यांना खूप खूप अभिनंदन की त्यांनी खूप छान सगळं प्लॅन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जिंजीचा किल्ला जो जो बघण्यासाठी दक्षिण दिग्विजय ला यायचं होतं, तो किल्ला अतिशय सुंदर आहे. आणि आज जिथे भेट दिली तंजावर, तिथे राजांची ज्या 14 पिढ्यांचं जे ज्योतिर्लिंग वगैरे, त्यांचं घर, राजवाडा जो बघितला, खूप आनंद झाला, खूप समाधान वाटलं.
नमस्कार, मी जयश्री संभाजी जाधव, राहणार पारनेर, जिल्हा अहमदनगर. आज मी हिवाळी मोहिमेसाठी हिंदवी परिवारासोबत जोडली गेलेली असून हा माझा जो ट्रेक आहे तो पहिलाच होता आणि हा जो ट्रेक आहे हा माझ्या जीवनातला अतिशय आनंदी आणि अविस्मरणीय असा ट्रेक ठरलेला आहे. खरं तर ह्या ट्रेकचं वैशिष्ट्य असं की शेटे सरांनी त्यांच्या व्याख्यानामधून ज्या काही गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या त्या सगळ्या गोष्टी माहीत करून दिलेल्या. त्याचबरोबर साजिरा गोजिरा या दोन किल्ल्यांचं जे आम्ही भ्रमंती केली ती अतिशय कठीण असून ती इतकी सुंदरपणे ह्या लोकांनी, म्हणजे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या प्राणावर खेळून अगोदर सर्वांसाठी वरती जाऊन रस्ता तयार केला, ही खरंच वाखणण्यासारखी गोष्ट आहे. आज जरी 300 लोकांनी जरी हा किल्ला सर केलेला असेल, साधारण 300 ते 400 लोक असतील, परंतु ह्या 300 ते 400 लोकांच्या अगोदर ज्या 30-40 मावळे असतील किंवा 100-150 मावळे असतील यांनी जे स्वतःचं प्राण ओतून काम केलेलं आहे हे अगदीच वाखणण्याजोगं आहे. त्याचबरोबर तेथील ऐतिहासिक जो पुरावा आपल्याला मिळालेला आहे तो या अगोदर कधी कुणाला माहित नव्हता, परंतु आत्ता आपल्याला हे शिल्प पाहायला मिळालंय. यासारखा आनंद खरंच कुठला नाहीये की जेणेकरून महाराजांच्या या शिल्पाचे आम्ही सर्वांनी स्वतःच्या हस्ते पूजन करून त्याला नमस्कार केला. जे शिल्प पाहिलं त्यानंतर त्यातला आनंद हा खूपच वेगळा आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या ह्या शिल्पाचं सर्वांसमोर उघड होणं हे खूप गरजेचं होतं. त्याचबरोबर जिंजी जिंजी तर इतका सुंदर आहे, अप्रतिम. या जिंजीचं भौगोलिक पर्यावरण जर पाहिलं तर तिथली दगडांची जी काही रचना आहे, त्यानंतर तिथलं चढाई आहे, ह्या सगळ्या कठीण गोष्टी असताना सुद्धा अतिशय शिवभक्तांनी सहकार्य करून अगदी प्रत्येक लहान मूल असेल, प्रत्येक महिला असेल, पुरुष असतील, या सर्वांना सहकार्याची भूमिका ठेवून अगदी योग्य पद्धतीने वरती नेलं. पुन्हा तिथून सर्वांना सहकार्य करत खालपर्यंत आणण्याची जबाबदारी देखील त्यांनी घेतली. त्यातली त्यात अगदी वयोवृद्ध 60, 70, 80 वर्षापर्यंतचे जे काही वयोवृद्ध आलेली होती त्यांना सुद्धा हाताला धरून या व्यक्तींनी सर्वांनी अगदी मुलासारखं पकडून खाली आणलेलं आहे. आणि हॅट्स ऑफ, मी ह्या सगळ्या लोकांना अगदी मनापासून अभिनंदन करते, आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. हिंदवी परिवारातील दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेमध्ये आपण किल्ले जिंजीच्या कृष्णगिरी चढाईवरती आहोत.
आणि प्रामुख्याने उजव्या हाताला हा कृष्णगिरी आहे, मध्यभागी राजगिरी आणि डाव्या हाताला चांद्रगिरी आहे. आपण बघता आहात की आज आपल्या सगळ्या या शिवभक्तांना स्वागत करण्यासाठी तंजावर गादी आपल्यासाठी सातार कोल्हापूर गादी एवढीच मानाची गादी. आज तंजावरचे महाराज आबाजीराजे भोसले आणि राणीसाहेब, त्याचबरोबर चेन्नई येथील पोलीस उपायुक्त आणि आपल्या महाराष्ट्राचे IPS Shekharji Deshmukh, Padmashri पुरस्कार विजेते आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार आणि 275 शिवभक्त आज इथे सहभागी झालेत.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.